साठी दोन हजार चोवीसच्या मागच्या सोळा तारखेला एप्रिलला आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा रेटा होता की आता आज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही आमची खूप अपेक्षा होती आणि आम्ही त्याविषयी बोलवून दाखवलेली की आता आम्ही माघार घेणार नाही पक्षांनी माघार घ्यावी आघाडीने माघार घ्यावी करायचा शेवटचा दिवस म्हणजेच एकोणीस एप्रिल या तारखेला एकान वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंबाला जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण एबी फॉर्म आला नाही अत्यंत दुःख वाटलं त्यानंतरही आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हेच तो अपेक्षा होती मात्र तेही आज झालेलं नाही माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की विशाल पाटील माघार घेतील का घेतील मात्र सोळा तारखेला कार्यकर्त्यांनी सांगितलेलं माघार हा पर्याय नाही एकाच एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती काही महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला शेवटपर्यंत प्रयत्न करता असता तुम्ही तो काढला नाही यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा अंदोलक हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे माझा आज निघावा यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चाललेत हे मी ऐकलंच काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरोप आले मला वैयक्तिक सुद्धा आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पद द्यायची आश्वासन सुद्धा आले आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो मात्र हा जो लढा आहे हा जो संघर्ष आहे हा विशाल पाटलाचा नाही मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही आणि मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणार पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असते हा लढा जनतेचा आहे मी जनतेचा उमेदवार आहे मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच या जिल्ह्यात करू शकतो म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम आहे हा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे काँग्रेस पक्षाच चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा धडीपार करण्याचा प्रयत्न हातपार करण्याचा प्रयत्न मंडळींनी केला त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात काही दिवसांनी आता जसं आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा बंद करायचा संपवायचा प्रयत्न झाला आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात त्या पद्धतीने नवीन चिन्ह घेऊन लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून मुंबईत बसून कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा सा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा जनतेचा लढा हा मी करणार हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे बाकी लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे जनतेनं लिफाफ्याच्या माध्यमातून आम्हाला प्रेम द्यावं आपल्या अडचणी सांगाव्यात आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा तो कसं बोलावा कसं वागावा कसं भांडू निधी आणावा तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चाललाय ही भावना जनतेची होणार या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी मतदान हे माझ्या उमेदवारीच्या मागे उभं राहील आतापर्यंत खूप लोक इतर पक्षांत सुद्धा आलेली आहेत अजून भरपूर लोकांचं इन्कमिंग हे आमच्या उमेदवारीला मिळणार आहे निवडणूक तिरंगी नाही काही नेत्यांनी सांगितलं की दुरंगीत लढत होणार आणि त्यांनी ते खर सांगितलं ही निवडणूक दुरंगी आहे काँग्रेस पक्षाचा बंड केलेला विशाल पाटील विरुद्ध दंडूक राज्य चालणाऱ्या संजय काका भाजप यांच्यातच आहे व तसे वीस उमेदवार आहेत इतर अठरा उमेदवार आहेत त्या अठरा उमेदवार ह्या स्पर्धेत नाहीत आणि मला विश्वास वाटतो ज्या पद्धतीनं सांगलीकरांना या ठिकाणी कळलेला आहे की सक्षम उमेदवार येऊ नये भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव रचला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला मला उमेदवारी मिळू नये पक्षाला उमेदवारी मिळू नये माझी उमेदवारी राहू नये आज चिन्ह वाटताना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये माझं नाव मतदार बॅलेटिंग वर खूप खालच्या क्रमांकावर यावं अशा सुद्धा अत्यंत खालच्या बातमीवरच्या प्रयत्न हे जी लोक करतात त्या लोकांना येणाऱ्या सात तारखेच्या मतदानात आणि चार, चार तारखेच्या जूनच्या निकालात निश्चित आमचं पाकिट उघडून आमचा काँग्रेस पक्षाचाच विजय ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल आम्हाला विश्वास आहे लोकसभेचे दरवाजे किती भक्कम बनवले आहेत नवीन लोकसभेत सरकार मी मला माहीत नाही आता ज्या सांगलीकरांनी विधानसभाचे दरवाजा फोडून मदत भाऊंना विधानसभेत पाठवलं तेच सांगलीकर आज लोकसभेचं दार फोडून विशाल पाटलालाही लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतील हा मला विश्वास वाटतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ह्या उमेदवारीला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती